विघ्नेश्वराय वरदाय सुप्रियाय लंबोदराय सकलाय जगदीशाय नागननाय श्रुतियज्ञ विभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते. नमस्ते ब्रह्मरूपाय विष्णुरूपाय ते नमः. नमस्ते रुद्ररूपाय करिरूपाय ते नमः. विश्वरूप स्वरूपाय नमस्ते ब्रह्मचारिणे भक्तप्रियाय देवाय नमस्तुभ्यं विनायका. लंबोदरं नमस्तुभ्यं सततं मोदकप्रियं निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार, मी भूषण करंदीकर. गाव तिथे गणपती या आमच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. या विशेष कार्यक्रमात आपण राज्यातील विविध गणेश देवस्थानांची ओळख करून घेणार आहोत. चला तर मग दर्शन घेऊया गणरायाच्या वेगवेगळ्या लोभस रूपांचं. एक गाव एक गणपती ही संकल्पना अंगीकारत satara जिल्ह्यातील अंगापूरच्या ग्रामस्थांनी लोकसहभागातून आत्मगजानन गणेशाचं भव्य मंदिर उभारलंय. आत्मगजाननाच्या स्थापनेनंतर अंगापूरमध्ये ग्रामस्थांनी सार्वजनिक आणि घरगुती गणेशाची स्थापना करणं बंद केलंय. राज्यात एक गाव एक गणपती ही संकल्पना राबवणारं अंगापूर हे एकमेव गाव ठरलंय.
ganeshostav म्हटलं की प्रत्येक घरोघरी आणि गावोगावी विघ्नहर्त्या गणरायाचं मोठ्या थाटामाटात आगमन होतं. प्रत्येक गल्ली सुखकर्त्याच्या स्वागतासाठी सज्ज असते. मात्र ह्या सर्व तयारींना अपवाद ठरला आहे ते साताऱ्यापासून वीस किलोमीटर अंतरावर असलेलं अंगापूर गाव. ह्या गावात आत्मगजानन गणरायाचं मंदिर असल्यामुळे गावकऱ्यांनी गावातच नाही तर घरीही गणपतीची स्थापना केलेली नाही. एक गाव एक गणपतीच्या धर्तीवर ह्या गावात आत्मगजानन गणरायाच्या मंदिरातच ganeshostav मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. अंगापूर वंदन येथे प्रति मोरगावचा गणपती मोरेश्वर अर्थात श्री स्वयंभू आत्मगजाननाचे चारशे ते पाचशे वर्षांपूर्वीचे जुनं मंदिर आहे. साधारण अर्धा एकर परिसरात महादेव, जलदेवता आणि श्री गणेशाचं विस्तीर्ण मंदिर आहे. या मंदिराला अतिशय मनमोहक आणि आकर्षक पद्धतीनं दगडी कोरीव कामात घडवलं गेलंय. पेशव्यांच्या ह्या काळात ह्या आत्मगजानन गणेश मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. ह्या पेशवेकालीन मंदिराच्या बांधकामाचं वैशिष्ट्य म्हणजे पावसाळ्यात ह्या छतावर पडणाऱ्या पावसाचं पाणी साठवलं जातं आणि त्यानंतर त्या ठराविक वेळी गणेश मूर्तीसमोरील कारंजही सुरू होतात. ह्या मनोहारी कारंजाचा आस्वाद लुटण्याकरता मात्र मुबलक प्रमाणात पाऊस पडावा लागतो. मंदिराच्या सभोवताली उभारण्यात आलेली दगडी तटबंदी ही खूपच आकर्षक आहे. मंदिराच्या सभा मंडपामध्ये अष्टविनायकाच्या चित्रासह रेखाटलेल्या विविध देवी देवतांची चित्र पाहिल्यानंतर भाविकांच्या मनामध्येही भक्तिभाव निर्माण होतो. भाद्रपद प्रतिपदा ते भाद्रपद पंचमी ह्या काळात ह्या मंदिरात उत्सव साजरा केला जातो. ह्या पेशवेकालीन मंदिराची एक पौराणिक कथा देखील आहे. ह्या गावातील एक सोनार मोरेश्वरच्या मोरेश्वर गणपतीचे परमभक्त होते. दर संकष्टी चतुर्थीला ते मोरेश्वराच्या दर्शनासाठी जात. मात्र एके दिवशी ते आजारी पडले आणि त्यांना मोरेश्वराच्या दर्शनाला चतुर्थीच्या दिवशी जाता आलं नाही. त्यानंतर तब्येत साथ देत नसल्यानं शेवटी वारी म्हणून ते मोरगावला गेले.
त्यावेळी गणपतीनं त्यांना दृष्टांत दिला की मी तुझ्याबरोबर गावी येतोय, फक्त तू मागे पाहू नकोस. त्यानंतर अंगापूर वंदन गावच्या वेशीजवळ आल्यानंतर त्या सोनारानं मागे वळून पाहिलं. नंतर पुन्हा एकदा त्याला गणरायानं दृष्टांत देत सांगितलं की जवळच्या टेकडीजवळ खोदकाम कर, तुला माझी स्वयंभू मूर्ती सापडेल. त्यानंतर काही ग्रामस्थांच्या मदतीनं एके ठिकाणी खोदल्यानंतर ही मंदिरातील स्वयंभू मूर्ती सापडली. त्यानंतर ग्रामस्थांनी छोटं मंदिर उभारून या गणरायाची प्राणप्रतिष्ठाही केली. पुढे कालांतराने पेशव्यांनी या गणरायाची महती जाणून घेत आत्मगजानन करता भव्य दिव्य असं मंदिर बांधलं.
satara शहरापासून बावीस किलोमीटर अंतरावर असणारे हे आमचं गाव. या गावामध्ये कुठेही गणपती सार्वजनिक अथवा घरी बसवला जात नाही. तर संपूर्ण गावातील लोक, ग्रामस्थ याच प्राचीन पेशवेकालीन असणाऱ्या मंदिरामध्ये सर्व भक्तिमय वातावरणात हा उत्सव साजरा भाद्रपद शुद्ध प्रतिपदेपासून भाद्रपद शुद्ध पंचमीपर्यंत हा उत्सव साजरा केला जातो. उत्सव साजरा करत असताना भाविकांना जे काय मनोकामना, जे काय ज्यांच्या अडचणी असतील ते देवाला मनोकामना श्रद्धेनं इथं मागून त्यांची प्रचिती बऱ्याच भाविकांना आलेली आहे.
आत्मगजानन गणरायाच्या पूजेचा मान भाद्रपद महिन्यात सोनार समाजाला दिला जातो. ह्या भाद्रपद महिन्यादरम्यान सोनार समाजातील भाविक संपूर्ण महिनाभर उपवास करतात आणि गणेशाची मनोभावे आराधनाही करतात.
श्रावण विनायकी चतुर्थीला स सुवर्ण सुवर्णकार समाजातील ब ज्या ज्या व्यक्तीला गणपती पावला, स सोहळ्यातच गणपती मंदिरातच उपवास धरून एक महिनाभर थांबायचं आणि पा पहाटे पाच वाजता उठायचं. एक दीड दीड किलोमीटर कृष्णा नदी आहे. कृष्णा नदीला गेल्यानंतर ओल्या पडद्यानं पा आंघोळ करून तिथं शिवनाथाला पाणी घालायचं आणि परत येताना कळशी भरून इथं गणपतीला पाणी घालायचं. ही सकाळ संध्याकाळ, सकाळी पहाटे पाच वाजता पूजा आणि संध्याकाळी पाच वाजता असे दोन टाईम पूजा होते.
अशा प्रकारचं एकमेव मंदिर जिल्ह्यात असल्याचा अभिमान अंगापूर वंदनवासियांना आहे. भाविकांनी सांगितल्याप्रमाणे हा गणपती नवसाला पावणार असून अनेक भाविक संतती लाभ व्हावा म्हणून गणरायाला नवसही करतात. ज्या दाम्पत्यांना मूल होतं त्यांना भाद्रपद पंचमीस गणपतीसमोर ठेवलं जातं. ह्या गणेशोत्सवात केवळ हिंदू धर्मीयच नाही तर सर्वच धर्मातील भाविक सहभागी होतात.
या गावात गणपती बसवला जात नाही आणि सर्व जाती धर्माकडून एकत्र येऊन हा उत्सव साजरा केला जातो. अंगापूरची लोकसंख्या सरासरी चार ते पाच हजार आहे. गाव सुजलम सुफलम आहे. शैक्षणिक, सार्वजनिक संस्था आहेत भरपूर गावात.
या नगरीमध्ये श्री रामदास स्वामींनी या नगरीतून रामाच्या मूर्ती घेऊन गेलेल्या आहेत. अशा पुरण पुण्य गावामध्ये हा उत्सव एक महिनाभर मोठ्या उत्साहानं लोक साजरे करतात. सर्व जाती धर्माचे लोक या उत्सवामध्ये साजरे होऊन हा उत्सव आनंदाने पार पाडला जातो.
ही पुराण वस्तू व वास्तू आहे आणि हे पेशवेकालीन असून चारशे ते पाचशे वर्षापूर्वीपासूनच आहे आणि याची गडण जळण बाजरी जडण असं भव्य आणि दिव्य प्रेक्षणीय स्थळ आहे आणि हे स्वयंभू स्थान आहे. हे गणपती गणपती देवस्थान माणसांना नवसाला पावणारं असा देवस्थान आहे.
विशेष म्हणजे कोणाच्याही घरात गणपती बसवण्याची पद्धत नसल्यानं सर्वच जण मोठ्या उत्साहानं नित्यनेमानं ह्या मंदिरात गणेशाच्या दर्शनासाठी येतात. ह्या आत्मगजाननाची महिमा दूरवर पसरली असून महाराष्ट्रातील लाखो भाविक गणेशोत्सवादरम्यान अंगापूर वंदन गावात गणरायाच्या दर्शनासाठी येत असतात. Shrinivas Dongre, Zee media, Satara.
Zee चोवीस तास एक पाऊल पुढे.